आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिवसेनेचे उपनेते ज्यांचा मी मनोरुग्ण म्हणून उल्लेख केला असे अद्वय हिरे याने 5 दिवसापूर्वी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा तालुका प्रमुख पद हे कुठलीही पूर्वसूचना न देता, कुठल्याही प्रकारची विचारपूस न करता त्यांनी ते पद काढून घेतलं, पदापासून मला मुक्त केलं. त्यामुळे आजची पत्रकार परिषद घेत आहे.
का तुम्ही उद्धव साहेबांना काय पत्र
या ठिकाणी मी राजीनामा पाठवलेला आहे. तर त्यांनी पदाचा पद काढून घेतलं, तालुका प्रमुख पद काढून घेतलं, म्हणून अशा मनोरुग्ण उपनेत्याच्या हाताखाली मी त्याच्या नेतृत्वाखाली काम करू इच्छित नाही, म्हणून मी प्राथमिक सदस्य पदाचा म्हणजे शिवसैनिक पदाचा या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे. हे सांगण्यासाठी पत्रकार परिषद बोलवलेली आहे.
किती जणी पदाचा राजीनामा, तुमच्यासोबत कोण कोण आहे?
मी आज माझा निर्णय मी घेतलेला आहे. माझ्यासोबत येणारे असंख्य आहेत, पण ते ज्यावेळेला पत्रकारांसमोर येतील त्यावेळेला आपल्याला समजेल की कोण आलं कोण गेलं.
इतर कोणत्या पक्षात जाण्याचा निर्णय तुम्ही घेतला आहे?
नाही, मी आपल्याला पहिलेच बोललो की माझं राजकीय जीवन संपवण्याचा प्रयत्न झालेला आहे. मी भरारी घेणारा माणूस आहे. मी काही पद गेलं म्हणून माझी पत गेली असं नाही, आणि म्हणून मी यापुढे जोमाने काम करणार आहे. आणि ज्यांनी अपमानित केले येणाऱ्या दिवसात त्यांना त्यांचा अपमान केल्याशिवाय राहणार नाही. माझ्या संपर्कामध्ये मालेगाव शहरातले अनेक लोक आहेत. त्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार दादासाहेब भुसे हे देखील माझ्या घरी येऊन गेले. माझ्या निवासस्थानी त्यांनी भेट दिली, या सगळ्या घडामोडींची विचारपूस केली. त्यांनी देखील मला अस्वस्थ केलं की काळजी करू नका, तुमचे आमचे 30 वर्षापासून मैत्रीचे संबंध आहे, जुने ऋणानुबंध संबंध आहेत, त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. तुम्ही पहिले तुमचं काय आहे राजीनाम्याचं सत्र ते तुमचं झाल्यानंतर आपण या ठिकाणी पुन्हा बसू असं देखील ते सांगून गेले. त्यानंतर 12 बलुतेदार मित्रमंडळाचे संस्थापक बंडू काका बच्चाव ते देखील घरी येऊन गेले. त्यांनी देखील सांगितलं की तुम्ही आमच्यासोबत काम करावं, परंतु मी त्यांना सांगितलं की मला पहिले उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा प्राथमिक सदस्याचा राजीनामा देऊ द्या, त्यानंतर मी कोणत्या पक्षात जायचं हे ठरवेल.
अद्वय यांना असा कोणता राग आला की तुमचं पद काढलं गेलं?
आदरणीय संजयजी राऊत साहेबांकडे दिल्लीला गेलो बंडू काका बच्चाव यांना घेऊन, तो राग आला त्यांना.
येऊ का? मी मागे प्रश्न केला का इथे बरेचसे शिंदे गटाचे कार्यकर्ते किंवा पदाधिकारी आलेले आहेत, तो भाग तर आहे, परंतु रामभाऊ आमचे पहिल्या फळीतले शिवसेनेचे काम करणारे नेते, आमचे आदर्श आहे. त्यांचा मान सन्मान, ते कोणत्याही पक्षात गेले, कोणत्याही गटात गेले, तो तोच राहणार आहे. त्यांचा शब्द आम्ही कधी पडू देणारे नाही. परंतु आमची ही कळकळीची विनंती आहे कार्यकर्त्यांची रामभाऊला की तुम्ही पुन्हा एकदा त्याच नेतृत्वामध्ये आमच्या दादाभाऊ भुसे साहेबांसोबत या आणि त्याच स्टेजवरून आई तुळजा भवानी महाराष्ट्राचे आराध्य दैवत ही सुरुवात करा आणि त्या भुसे साहेबांच्या नेतृत्वामध्ये काम करा, ही आमच्या कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची विनंती आहे.
मी रामभाऊंना एक विनंती करणार आहे, माझी तालुका प्रमुख श्री रामभाऊ मिस्त्रींना, की रामभाऊ तुम्ही कुठेही जा, तुम्ही आपल्या मर्जीचे मालक आहात, पण अशा ठिकाणी जा तिथं तळागाळातील कार्यकर्त्यांचा पदाधिकाऱ्यांचा विचार होतो आणि ज्या ठिकाणी संपूर्ण तळागाळातील लोकांना न्याय दिला जातो. आणि रामभाऊ हे आमचे तडून तरफदार आणि बुलंदोतोप आहे आमच्या श्रीरामनगर आणि मालेगाव तालुक्याची. त्यांनी आपल्या शिंदे गटात यावं, दादा भुसे साहेबांचे हात बळकट करावं आणि संपूर्ण तालुक्यामध्ये पिंजून काढून या मनोरुग्णाचं इथून हकलपट्टी करू सर्व कार्यकर्ते मिळून. मी असं सर्वांच्या वतीने आपणास विनंती करणार आहे रामभाऊ.
गोविंद गवळी, शिवसेना महानगर प्रमुख आहे. माझी रामभाऊ मिस्त्री यांना नम्र विनंती आहे, तुम्ही दादा भाऊ भुसे यांच्या नेतृत्वात, म्हणजे शिंदेगट म्हणत नाही आम्ही, शिवसेनेत प्रवेश करा, आमची नम्र विनंती आहे. आणि जो अद्वय हिरे मनोरुग्ण आहे ही बात खरी आहे, तो याच्या पहिली शिवसेनेला शिवसेना म्हणायचा. शिव म्हणजे असा तो अद्वय हिरेच्या नेतृत्वात तुम्ही इतक्या दिवस काम कसं काय केलं, हे आम्हाला विषय आहे. आणि रामभाऊला आमची नम्र विनंती आहे की आमचा एक श्रीरामनगरचा बालेकिल्ला पुन्हा आमचा जोरात कामाला लागू आणि काम जोरातच चालू आहे. रामभाऊ आल्यावर अजून 100 101% काम चालू राहील.
हा शिवसेना संपवण्याचं काम करेल, कारण की 2001ची दंगल जर बघितली ना, त्यावेळेस रामभाऊ सुद्धा आरोपी होते. रामभाऊ, दादा भुसे, सुरेश गवळी, राजाराम जाधव हे आरोपी केले होते. 120 हिंदू समाजाच्या लोकांना जेलमध्ये घालणारा हा आहे, हे याची फॅमिली आहे. तर माझं विनंती.